नमस्कार, माझं नाव निलेश जाधव आहे. आज आपण अ, किसान प्रदर्शन मध्ये कपिला कृषी अँड गोट फार्मच्या नावाने आपण या स्टॉल लावलेला आहे. आपण इथं दोन ब्रीड आणलेल्या आहेत, एक तर बोर आणि दुसरी म्हणजे डॉर्पर. ह्या दोन्ही ब्रीड ह्या मटणासाठी भारतातच नाही तर अख्ख्या जगामध्ये प्रसिद्ध आहेत. यांचं वैशिष्ट्य म्हणजे पहिलं म्हणजे यांचे एफ सी आर जो आहे हा तीन पट जास्त आहे. म्हणजे आपण जर एक किलो चारा साध्या शेळीला दिला तर पन्नास ते साठ ग्रॅम इतकं वजन वाढ देणार. ही मी ही शेळी जी आहे ही आपल्याला दीडशे ते अडीचशे ग्रॅम देणार. म्हणजे या तेवढ्याच चाऱ्यामध्ये आपल्याला जास्त वजन वाढ भेटते. याचा ग्रोथ रेट जे आहे, तीन महिन्याचं पिल्लू कमीत कमी पंचवीस किलोचं होतं आणि तेच जर आपण अं, स्थानिक शेळी संघ कम्पेअर केलं तर ते दहा बारा किलोच्या वर जात नाही. हे दर सहा महिन्याला पिल्लू देणार. स्थानिक शेळी नऊ महिन्याच्या पुढेच, म्हणजे नऊ महिने, दहा महिने, एक वर्ष बी लावतात आणि आपल्याला सरासरी यांच्याकडनं दोन पिल्ल भेटतात आणि जवळजवळ म्हणजे एक वीस तीस टक्के आपल्याला तीन ते चार पिल्ल पण भेटतात. म्हणजे आपल्याकडे हे चार कारण आहेत ज्याच्यासाठी ह्या दोन ब्रीड आपण निवडलेल्या आहेत. एक तर आहे एफ सी आर, दुसरा आहे ग्रोथ रेट, तिसरा आहे पिल्लांची संख्या आणि चौथा आहे पिल्ल रेग्युलर देणे. तर ह्या चार गुणधर्मामुळं ही ब्रीड भारतातच नाही तर अख्ख्या जगामध्ये अं, शेळी पालनासाठी आणि मेंढी पालनासाठी प्रसिद्ध आहे. आपण हे क्रॉसिंग साठी बी वापरू शकतो. एक मिनिट, इंटरव्ह्यू देतोय, थांबा जरा त्यांच्याकडे.